नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे स्वामी पुण्यतिथी. स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण केव्हा करावे, कसे करावे, संपूर्ण नियम आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच लोकांना पडलेले प्रश्न, गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे वाचन कोणी करावे, त्याचबरोबर महिलांनी करावे का, काय नियम आहेत, काय खावे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आता बघा, स्वामी पुण्यतिथी येत आहे, तर आपण त्या निमित्ताने आपण सप्ताह साजरा करत असतो. तर बघा, कोण केंद्रात पारायण करतं तर कोण घरी पारायण करतं. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही शक्यतो आपण स्वामी केंद्रातच पारायण केलं पाहिजे, परंतु प्रत्येकाला जमेल, शक्य होईल असं नसतं. प्रत्येकाची अडचण वेगवेगळी असू शकते. कुणाची लहान मुले असतात तर कोण जॉबला असतं, अनेक अनेक प्रकारची माणसाला संकटे, काही अडचणी, काही प्रश्न असू शकतात. त्यामुळे तुम्ही हे पारायण घरी केलं तरीसुद्धा चालेल. आता बघा, हे पारायण करताना काही नियम आहेत, हे नियमसुद्धा आपण जाणून घेऊया. अंतकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तुमचं मन ज्यावेळेस पवित्र असतं त्यावेळेस तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचे पारायण कोणीही करू शकतो, महिलासुद्धा करू शकता. तुम्ही सामूहिक गुरुचरित्र पारायण करू शकता. बघा, आपल्या घरात कितीही वास्तुदोष असू द्या, कितीही, तर ते आपण जेव्हा गुरुचरित्राचे पारायण करतो ना त्यावेळेस ते कमी होत जातात. तुम्हाला जर केंद्रात बसून पारायण करणे जमत नसेल तर तुम्ही घरीही पारायण करू शकता. काहीही अडचण असते, आपण केंद्रात पारायणाला जाऊ शकत नाही म्हणून आपण घरीच गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण चालू करताना त्याचे काही नियम आहेत, हे नियम आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला आदल्या दिवशी 3 श्वान म्हणजे 3 कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे त्यांना खाऊ घालायचं आहे. पारायण काळात तुम्हाला काळे कपडे घालायचे नाहीत. तुम्ही कोणतेही वस्त्र घालू शकता, फक्त काळे कपडे तुम्ही या दिवसात घालू शकत नाही. तसेच परान्नसुद्धा तुम्हाला घ्यायचं नाही. तुम्ही तुमच्या आईच्या हातचं, बायकोच्या हातचं किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तींच्याच हातचं तुम्ही जेवण करू शकता. बाहेरच्या व्यक्तींकडनं तुम्ही ते जेवण नाही घेऊ शकत आणि म्हणजे तेच परान्न खाऊ शकत नाही. वाचन करताना जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता. बघा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, मग आम्ही वाचन करतोय, मग आम्हाला तहान लागली, आम्ही मग पाणी पिलं तर चालेल का? हो, चालू शकतं. तसेच वॉशरूमला जर तुम्हाला जावाच लागलं तर तुम्ही पुन्हा हातपाय स्वच्छ धुवून गोमूत्र अंगावर शिंपडून पुन्हा वाचन करायला बसू शकता.
पारायण काळात वाचन करताना तुम्ही एकच वेळ ठेवायची आहे. शक्यतो वेळ ही सकाळचीच असावी. जर तुम्हाला सकाळचे वाचन करायला जमले नाही तरीही काही हरकत नाही, फक्त दुपारी 12 ते 12:30 या काळात वाचन करू नये. पहाटे 3 पासून सायंकाळी 4 पर्यंत तुम्ही कधीही वाचन करू शकता. शक्यतो तुम्ही जी एक वेळ ठेवली आहे तीच वेळ तुम्ही ठेवू शकता. पण काही कारणाने जर तुम्हाला जमलं नाही तर ठीक आहे, थोडंसं पुढं मागं झालं तरीसुद्धा चालेल. फक्त 12 ते 12:30 या वेळात तुम्ही वाचन करू नका. पारायण काळात बघा आता खाण्यापिण्याचे काही नियम आहेत, तर ते नियम काय आहेत? पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाल्ली असेल तर 7 दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही चपाती खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस फक्त चपातीच खायची आहे, तर तुम्ही भाकरी खाऊ शकत नाही. एकच धान्य तुम्हाला 7 दिवस खायचं आहे. कांदा लसूण वर्ज्य करावे. या 7 दिवसात तुम्ही कांदा लसूण अजिबात खायचा नाही, तो आपल्या व्यवहारातून आहारातून वर्ज्य करावा. तुम्हाला बेडवर झोपायचं नाही. तुम्ही खाली एखादी चटई वगैरे चादर हतरून तुम्ही खालीच झोपायचं आहे. बेडवर तुम्हाला झोपायचं नाही. झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. असं म्हणतात की या 7 दिवसात दत्त महाराज साक्षात येऊन तुम्हाला दर्शन देतात, काहीतरी संकेत देतात, म्हणून डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. बघा, आपण झोप लागेपर्यंत तरी फक्त डाव्याच कुशीवर आपल्याला झोपायचं आहे. मग एकदा झोप लागल्यानंतर न तुम्ही सरळ झोपता की उजव्या कुशीवर झोपता हे आपल्याला सुद्धा कळत नाही, परंतु झोप लागेपर्यंत तरी फक्त डाव्याच कुशीवर तुम्हाला झोपायचं आहे. गुरुचरित्र पारायण काळात बघा चिडचिड करायची नाही. या काळात चिडचिड होते, परंतु आपण चिडचिड करायची नाही, कुणाचा द्वेष करायचा नाही, कुणाची निंदा करायची नाही. महाराज आपली परीक्षा घेत असतात, पण आपण आरेला कार्य करत बसायचं नाही. आपण आपल्या मनावर कंट्रोल ठेवलं पाहिजे. आपल्यातले वाईट दोष बाहेर पडून आपली चिडचिड राग येऊ शकतो, पण आपल्याला शांत राहायचं आहे. आपण आपलं पारायण पूर्ण करायचं आहे. कोणी काहीही बोलू द्या तरीही त्यांना फक्त श्री स्वामी समर्थ आणि आपण गप्प बसायचं आहे. या काळात आपली चिडचिड होऊ शकते, आपला राग द्वेष बाहेर पडू शकतो, त्यामुळे आपण कोणालाही काहीही बोलायचं नाही. आरेला कार करत बसू नका, कारण तुम्ही जर असं भांडण तंटा कलह वादविवाद जर घालत बसला तर तुम्ही जे काही पारायण करताना त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही, त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. दररोज संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, कारण आपण माणूस आहोत, आपल्याकडून दिवसभरात काही ना काही चुका होत असतात, म्हणून संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. बघा, आपल्या हातून कळत न कळत चुका होत राहतात आणि मग या चुकीमुळं आपण जे पारायण करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे काय करायचं आहे तुम्हाला, दररोज संध्याकाळी पारायण काळात झोपण्याआधी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा किंवा श्रवण करा, काहीही करा पण करा.
आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत, त्यामुळे नॉनव्हेज कडकडीत बंद करायचं आहे. आपल्या घरात सुद्धा शिजवायचं नाही. आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही पारायण करतोय, मी स्वतः खात नाही, मग मुलांना देऊ द्या, मिस्टरांना देऊ द्या, अजिबात चालणार नाही. 7 दिवस कडकडीत बंद, कोणीही घरात करायचं नाही आणि खायचं नाही. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा नक्की करा. बघा, केलेली सेवा आपली कधीच वाया जात नाही. आपल्या सेवेचा सगळा हिशोब स्वामी महाराज घेत असतात. त्याचे फळ आपल्याला वेळ आल्यावर नक्कीच मिळणार आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे तुम्ही मन लावून सेवा करा आणि केलेली सेवा आहे का नाही त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. पण मेन चुका म्हणजे तुमच्या घरात नॉनव्हेज करू नका, परान्न 7 दिवस खाऊ नका. बघा असं म्हणतात, तुम्ही जर परान्न खाल्लं तर आपण जी सेवा करतोय, आपण ज्या भगवंताची उपासना करतो, सेवा करतो, त्याचं फळ आहे ना आपण ज्या व्यक्तीचं परान्न खातो त्या व्यक्तीला जात असतं असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्ही परान्न घेऊ नका, नॉनव्हेज खाऊ नका, कांदा लसूण वर्ज्य करा. ह्या जर तुम्ही छोट्या छोट्या चुका पाळल्या तर तुम्हाला पारायण करणं अवघड जाणार नाही आणि केलेल्या तुमचे पारायणाचं जे काही फळ आहे ते तुम्हाला मिळणार आहे. बरीच लोकं म्हणतात हां हे करणं अवघड आहे, हां खूप नियम आहेत, असं तसं काहीही नाही. एकदा तुम्ही सुरुवात केली की स्वामी महाराज बरोबर आपल्याकडनं ते करून घेतात. आणि तुमची इच्छा पाहिजे, तुमची इच्छा जर आतून असेल तर महाराज ते नक्कीच पार पाडून घेणार. पण करण्याआधी तुम्हाला महाराजांना विनंती करायची आहे, हे स्वामी महाराज मी असं असं पारायण करत आहे आणि हे माझ्याकडनं तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी त्यांना विनंती करायची आहे. आणि मग तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आणि बघा हे असं पवित्र पारायण आहे गुरुचरित्राचं की यामुळे तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहे त्या लवकरच स्वामी महाराज पूर्ण करून घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे पारायण नक्की करा. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.